नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सुपेकर तीनशे कोटी मागतो, सुरेश धसांचा मोठा गौप्यस्फोट, अंजली दमानिया यांनी ही दिली प्रतिक्रिया. जेलमधील आरोपींकडून सुपेकर तीनशे कोटी मागतो अशी माझ्याकडे तक्रार आली असल्याचं आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. हगवण्याचा नातेवाईक असलेल्या सुपेकरच्या विरोधात माझ्याकडे अनेक तक्रारी आलेल्या आहेत. पुढे धस काय म्हणतात ते पहा.
कोणतरी तो नातेवाईक आहे सुपेकर का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट. आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे.
याबाबत अंजली दमानिया आपली प्रतिक्रिया देताना म्हणाल्या की,
माहिती घेत होते तेव्हा माझ्या कानावर असं देखील आलं होतं की कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा जलिंदर सुपेकर हेच आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक जेलमध्ये मागणी केली जाते पैशाची. आज मला वाटतं सुरेश धस यांनी असा काही आरोप केलाय की तीनशे कोटीची मागणी जलिंदर सुपेकर यांनी केली होती. आता त्याचा पुढे खुलासा, अनेक खुलासे होतील. आणि हेच नाही तर गन लायसन्स प्रकरणात सुद्धा सुपेकरांनी प्रचंड त्यांनी आणि अमिताभ गुप्ता या दोन्ही व्यक्तींनी प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले गेले आहेत. त्याची सुद्धा चौकशी सीएमनी परवाच्या दिवशीच लावली आहे. कमीत कमी सहाशे अशी प्रकरणं आहेत ज्याच्यात अमाप पैसा खाल्ला गेलाय. त्याच्यापैकी तीनशे जणांचा प्रकरण ऑलरेडी त्याचा अहवाल जो आहे तो गृह मंत्रालयाकडे आलाय. त्याची माहिती घेण्याचा सुद्धा मी प्रयत्न करते. अनेक खुलासे होणे आता बाकी आहे आणि ते लवकरच होतील.